तालुक्यातील खांडगाव परिसरात शहर पोलिसांची कारवाई, गांजा विक्री करणारा पोलिसांच्या ताब्यात. तर मात्र अवैध वाळू वाहतूक करणाऱ्या वाहनामुळे झालेल्या अपघाताची अद्यापही दखल किंवा कारवाई नाही. बघा सविस्तर न्यूज NMPवर. नमस्कार पेशान, न्यूज NMPमध्ये आपले सर्वांचे पुन्हा एकदा स्वागत आहे. मंडळी, आज आपण बातमी होणार आहोत ती संगमनेर शहर पोलीस ठाणे हद्दीतली. प्रेक्षकांनो, मिळालेल्या माहितीनुसार संगमनेर शहर पोलिसांनी रविवार दिनांक 11 मे 2025 रोजी खांडगाव परिसरात एक कारवाई करत अंमली पदार्थ असलेला गांजा जप्त केला असून गांजाची विक्री करणाऱ्या एका व्यक्तीला देखील अटक केली आहे. आज सोमवारी दुपारी सदर आरोपी यास न्यायालयासमोर हजर देखील करण्यात आले होते. याबाबत पोलिसांनी दिलेल्या माहितीनुसार आरोपी मोहन ज्ञानेश्वर अरगडे, वयवर्ष 27, राहणार अरगडेमाळा, खांडगाव, तालुका संगमनेर याच्याकडून सुमारे 850 ग्रॅम वजनाचा गांजा जप्त करण्यात आला असून जप्त केलेल्या गांजाची किंमत 7650 रुपये असून तो एका प्लॅस्टिकच्या पिशवीत ठेवण्यात आला होता. पोलिसांना मिळालेल्या गुप्त माहितीच्या आधारे आरोपी ज्ञानेश्वर अरगडे हा गांजा विक्रीसाठी आला असल्याची माहिती पोलिसांना मिळाली होती. त्या माहितीच्या आधारे खांडगाव गावच्या शिवारात शहर पोलिसांनी सापळा रचून अरगडे वस्तीच्या पुढे असलेल्या डोंगराच्या बाजूने काटवानामध्ये ही कारवाई करण्यात आली आहे. या प्रकरणी पोलीस कॉन्स्टेबल अजित कुरे यांच्या फिर्यादीवरून संगमनेर शहर पोलीस ठाण्यात गुन्हा क्रमांक 442/2025 अंतर्गत अंमली औषधे, द्रव्य आणि मनप्रभावी पदार्थ अधिनियम 1985चे कलम 8चा क, 20चा ब आणि 2चा क नुसार गुन्हा दाखल करण्यात आला आहे. तर आरोपी यास आज सोमवारी न्यायालयात हजर देखील केले होते. पुढील तपास संगमनेर शहर पोलीस निरीक्षक रवींद्र देशमुख यांच्या मार्गदर्शनाखाली पोलीस उपनिरीक्षक विश्वास बांसी हे करत आहेत. तर मात्र 2 दिवसापूर्वी खांडगाव रोडला वाळू तस्कराच्या भरधाव वाहनाने झालेल्या अपघाताची अद्यापही महसूलचे अधिकारी असतील किंवा पोलीस प्रशासनाचे यांनी कारवाई केलेली दिसून येत नाही. खांडगाव संगमनेर रोडवर शंभूराज नर्सरी गुंजाळ वस्तीच्या शेजारी गुरुवारी रात्री 12:30 ते 1 वाजेच्या दरम्यान मारुती कंपनीची इर्टिगा कार, जिचा नंबर MH 16 BZ 5300 असून ही कार संगमनेरहून खांडगावच्या दिशेने जात असताना समोरून भरधाव वेगात आलेल्या वाळूने भरलेल्या महिंद्रा कंपनीचे पिकअप वाहन, ज्याच्यावर कुठल्याही प्रकारचा रजिस्टर नंबर नव्हता, या वाळूच्या वाहनाचा टायर निघून इर्टिगा कार या गाडीला मोठा अपघात झाला, ज्यामध्ये एक महिला जखमी झाली. सुदैवाने मोठी हानी टळली. मात्र जर कदाचित कुठलीही जीवितहानी झाली असती तर याला जबाबदार कोण, हा प्रश्न या ठिकाणी उपस्थित झाला. अपघात होऊन 3 दिवस उलटून गेले, मात्र अद्यापही महसूल अधिकारी किंवा पोलीस प्रशासन यांनी सदर प्रकरणाची कुठलीही दखल घेतली नसल्याचे एकंदरीत चित्र दिसून येत आहे. त्यामुळे संगमनेर शहर व तालुक्यातील काही अवैध व्यवसायांना कुणाचा राजकीय वरदहस्त तर नाही ना, किंवा संबंधित अधिकाऱ्यांचे देखील कुठले आर्थिक देवाणघेवाण तर नाही ना, असा प्रश्न सर्वसामान्य जनतेला पडलेला आहे. Bureau report, news NMP, Sangamner.